प्रत्येक स्त्रीच्या जीवनात महत्त्वाचा आणि लक्षात राहणाऱ्या क्षणांपैकी एक क्षण म्हणजे डोहाळे जेवण. पण आर्थिक परिस्थिती हालाखीची असल्यामुळे काही गर्भवतींना हा सोहळा साजरा करणे शक्य होत नाही. मात्र दरेकर परिवाराच्या वतीने आपल्या सुनबाईचे डोहाळे एका अभिनव पद्धतीने साजरे केले. या सोहळ्यात माजी जिल्हा परिषद सदस्य कुंडलिकराव दरेकर यांनी आपल्या सुनबाई डॉक्टर शुभांगी वैभव दरेकर यांचा साजरा केलेला हा डोहाळे जेवण कार्यक्रम अगदी उत्कृष्ट ठरला. डोहाळे जेवण कार्यक्रमात गर्भवतींना आरोग्याविषयी महत्त्वपूर्ण मार्गदर्शन केले जाते. मात्र डॉक्टर शुभांगी या डॉक्टर असल्यामुळे त्या स्वतःची व बाळाची उत्तम काळजी घेत आहेत हे सांगण्यास आलेली पाहुणे मंडळी विसरली नाही. हा कार्यक्रम दरेकर पॅलेस येथे पार पडला. या कार्यक्रमाला नवनिर्वाचित आमदार विक्रमसिंह पाचपुते यांच्या मातोश्री डॉक्टर प्रतिभाताई पाचपुते याही आवर्जून उपस्थित होत्या. शहरातील वस्त्यांमध्ये आणि ग्रामीण भागातील नातेवाईकांसह डॉक्टर शुभांगी यांच्या माहेरकडची मंडळीही मोठ्या संख्येने उपस्थित होती. एरवी राब राब राबणाऱ्या प्रत्येक स्त्रियांसाठी हा सोहळा म्हणजे पर्वणीच ठरला. या सोहळ्यामध्ये प्रत्येक गरोदर स्त्रियांनी आपल्या आरोग्याची काळजी घेतली पाहिजे यासाठी हा कार्यक्रम केला जातो. परंतु यामध्ये आता दिवसेंदिवस बदल होत आहे. विशेष करून शुभांगी यांच्यासाठी आयोजित केलेल्या या कार्यक्रमासाठी पुणे येथील कलाकारांनी बहर आणला. यावेळी सासऱ्यांकडून होत असलेले कौतुक पाहून डॉक्टर असलेल्या सुनबाईला अश्रू अनावर झाले. सोहळा पारंपरिक असावा म्हणून सजवलेल्या झुल्याची व्यवस्थाही केली होती. पाहुण्या कलाकार मंडळींनी गर्भवती डॉक्टर शुभांगी यांना मनोरंजनातून मोलाचे मार्गदर्शन करत कार्यक्रम उत्कृष्टरित्या पार पाडला. डोहाळे जेवणाच्या कार्यक्रमात फुलांनी सजवलेल्या झुल्यावर वैभव आणि शुभांगी अगदी गोड दिसत होते. नंतर कार्यक्रमाला आलेल्या माता भगिनींनी ओटी भरत कार्यक्रमाची सांगता केली. कार्यक्रमाचे कौतुक करत आलेल्या पाहुणे मंडळीने सुंदर अशा जेवणाचा आस्वाद देखील घेतला.